कानातले बघते, पण घेण्यानंतर काहीच नाही, नुसतं टाइमपास करते. खरं बोललं तर लगेच किती उंच आहे पण कानीन खाली.
हलके आहेत. हे तर बघ कसले भारी आहेत.
हलकेत का जड आहेत?
मस्त आहेत.
नाही नाही, हलकेत.
हो भैया, हे कितीला हो?
हे एवढे असे काय घेते? कसले हेवी हेवी कानातले. हे मग तुला हे कानातले पाहिजे होते ना?
ओ, हे दाखव ना.
ममता शोधत होते कानातले.
दीदी, हिरवे फुलं बघू का?
मग तुला काय आवडलं ते?
पप्पा कुठे? हिरवे कलर.
मला नाही आवडलं.
एक उभा असं नुसतं कानातल्याचं काय?
मी कानातले घालून बघितले, मला नाही आवडले पण.
लय मोठं वाटतात का?
हेच छान.
साडीमध्ये छान वाटत. बघ की, चांगलं वाटतं साडीमध्ये.
अगं, हेच आवडतात मला.
कार्तिक दीदीला नाही आवडलं तर काय करू?